नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज सोळा सप्टेंबर, रानकवी निसर्गकवी ना.धों.महानोर यांचा जन्मदिवस. त्यानिमित्तानं खास दादांच्या आवाजातली कविता, दादांनी म्हटलेली त्यांची आवडती कविता तुम्हाला ऐकवणार आहे. पण तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच एक छोटीशी विनंती की आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. तर मी सांगत होते की आज सोळा सप्टेंबर कवी ना.धों.महानोर यांचा जन्मदिन. प्रत्येक सोळा सप्टेंबरला मी आवर्जून दादांना फोन करायचे. दादांचा तिकडून प्रतिसाद यायचा, हम्म हॅलो, काय म्हणतेस प्रतिमा, आणि मग सुरू व्हायच्या गप्पा. सगळ्या सगळ्या आठवणी आज दाटून आल्यात. जसं आजचा सोळा सप्टेंबर गणेशोत्सवात आलाय, तसाच एकदा दादांचा वाढदिवस सोळा सप्टेंबरला गणपतीमध्येच आला होता. नैवेद्याला मी उकडीचे मोदक केले होते आणि मी खास दादांसाठी ते उकडीचे मोदक घेऊन गेले होते. दादा आणि वहिनी अतिशय खुश झाल्या होत्या, त्यांना खूप मोदक आवडले. मला असं वाटलं खरंच हा माझा प्रसाद, हा माझा नैवेद्य खास बाप्पाकडेच पोहोचलेला आहे. आज दादा नाही आहेत, दादांना मी म्हणू शकत नाही की आज उकडीचे मोदक मी केलेत, तुम्ही खायला या, कारण दादा तर आता बाप्पाजवळच आहेत. कंठ दाटून आलेला आहे. दादांनी खास त्यांची आवडती कविता जी म्हटली ती तुम्हाला मी ऐकवणार आहे. दादांचा जेव्हा अमृत महोत्सव होता, वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली होती आणि रानातल्या कवितांना पन्नास वर्ष झाली होती. त्यानिमित्तानं दादांशी मी गप्पा मारल्या होत्या. तेव्हा मी त्यांना आवर्जून गप्पांच्या शेवटी असं म्हटलं होतं की दादा, तुमची आवडती कविता कोणतीही तुम्ही आम्हाला म्हणून दाखवा. तेव्हा त्यांनी ही कविता म्हणून दाखवली होती आणि ती कविता तुम्हाला मी ऐकवणार आहे आणि तुमचा निरोप घेणार आहे. जाता जाता दादांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन करूया आणि ऐकूया प्रत्यक्ष कविवर्य ना.धों.महानोर यांनी शब्दगंधेला घातलेली साद, काव्यप्रतिभेला घातलेली साद.
पाऊस यावा त्याने मिळतं संबंध सुखाने व्हावं. मी गावं म्हणजे मी कोणासाठी गावं, हजारो कोट्यावधी लोकांसाठी गावं, अशी माझी कविता असावी. आणि म्हणून या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी ती फळाला जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता ऋतुगंध कांती सांडलेली पाखरांची खेळ मी मांडून गावे. गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, गुंतलेले प्राण ह्या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे.